नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकीला खूपच राग आलेला असतो. त्यामुळे जानकीने तावातावाने ऐश्वर्याला फरफटत घराबाहेर ढकललेलं असतं. त्यावेळेला तिने साडीचोळी देऊन सयाजीरावला ठणकावलेलं असतं की तुमच्या मुलीला कायमचं इथून घेऊन जा, परत तिचं थोबाडसुद्धा बघायचं नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा सयाजी काका, यापुढे जर का तुमच्या मुलीने या घरात शिरण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या मुलीला थेट घरात नाही तर जेलमध्ये पाठवेन आणि तेव्हा मात्र मी काय काय करेन ना हे तुम्हालासुद्धा कळणार नाही. त्यामुळे माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नका. हे ऐकून मात्र सयाजीरावना खूपच धक्का बसतो. सयाजीराव मोठ्याने ओरडतात, ओ सारंगराव, काय चाललंय काय तुमचं? अहो तुमची दातखिळी बसली की काय? अहो तुमच्या बायकोला सगळेजण बोलतायत, सगळेजण तिचा अपमान करतायत आणि तुम्ही मात्र तोंड बंद करून आहात. अहो लाज कशी वाटत नाही तुम्हाला? मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. तुम्ही असं कसं काय वागू सारंगराव? अहो जरा विचार करा. प्रत्येक वेळेला माझ्या मुलीने तुम्हाला पाठीशी घातलं, प्रत्येक वेळेला माझ्या मुलीने तुमचा हात धरला आणि तुम्ही मात्र जेव्हा तिला तुमची गरज आहे तेव्हा तेव्हा तुम्ही तिला घराबाहेर काढताय. अहो जरा विचार करा ना, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा आणि तिला साथ द्या. पण तुम्हाला मात्र हे कळतच नाही. तेव्हा मात्र जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी आता सर्व तुमच्या हातात आहे. तेव्हा सारंग बोलतो, काय चुकीचं बोलताय डॅड? काहीच चुकीचं बोलत नाहीये. ऐश्वर्याने माझा कायम हात धरला, ऐश्वर्या कायम माझ्या पाठीशी ठामपणे उभ्या राहिल्या, ऐश्वर्यानेच कायम मला धीर दिला, ऐश्वर्यानेच मला बिझनेस कसा करायचा हे शिकवलं, बरोबर ना ऐश्वर्या? तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग हे सर्व मी तुमच्यासाठी केलं, तुमच्यासाठी, यात माझा काही दोष नाही आणि तुम्ही प्लीज याचं श्रेय मला देऊ नका. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, बघितलं जानकी, चोराच्या मनात चांदणं. कितीही काही झालं तरी कुत्र्याची शेपूट ही वाकडी ती वाकडीच, ती कधीच सरळ होणार नाही, हेच खरं. बघितलंस का अगं, या माणसाच्या समोर स्वतःच्या बापानी सगळं काही सत्य सांगितलं तरीसुद्धा याच्या डोक्यात ऐश्वर्याच सारखं आपलं ऐश्वर्या ऐश्वर्या ऐश्वर्या. अरे जा मग तू सुद्धा चालता पड त्या ऐश्वर्यासोबत, काही गरज नाही तुला इथे राहायची. तुझ्यासारख्या माणसाशी मला बोलायची सुद्धा गरज वाटत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच बिथरते. ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, बघितलं सारंग, बघितलं? अहो काय काय बोलतायत तुम्हाला ऐश्वर्या? अहो चला तुम्ही माझ्यासोबत, नका इथे थांबू. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या एक मिनिट, तुम्ही जरा धीर धराल का? डॅडचं म्हणणं बरोबर आहे, पण ऐश्वर्याने माझा हात धरला कारण तिला माझ्या घरामध्ये फूट पाडायची होती. ऐश्वर्याने बिझनेस मला शिकवला कारण ऋषिकेश दादाला त्या बिझनेसपासून लांब करायचं होतं. ऐश्वर्याने प्रत्येक वेळेला माझी साथ दिली कारण माझं घर तोडायचं होतं. आणि ऐश्वर्याने प्रत्येक वेळेला माझ्यासोबत राहूनच ही सगळी कारस्थानं केली. जानकी वहिनीला घराबाहेर काढलं, बरोबर ना सयाजीराव विखे पाटील? सयाजीराव विखे पाटील, तुमच्या मुलीने माझा हात धरला, पण तो आमच्या संसारासाठी नाही, माझ्या घरासाठी नाही, तर तिचं ध्येय पूर्ण करण्यासाठी. आणि तुम्ही मला सांगताय मी काय योग्य आणि काय चुकीचं वागलो ते? अहो, तुमच्या मुलीला मी या घरात घेऊन ठेवावं असं तुम्हाला वाटतंय, पण खरोखर तुमची मुलगी या घरात राहण्याच्या लायकीची आहे का हे स्वतःच्या मनाला विचारा. खरंच मला तुमच्या वागण्याचं खूप नवल वाटतं, कारण तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. मुळात तुमचं हे वागणंच चुकीचं असं नाही का तुम्हाला वाटत? तेव्हा मात्र सयाजीराव मोठ्याने बोलतात, सारंगराव तोंडाला आवर घाला, उगाचच तोंडाला येईल ते शब्द माझ्यासमोर बोलायचे नाहीत. त्यावेळेला सारंग बोलतो, आता जे करणार आहे ना ते केल्यानंतर तुम्हाला धक्का बसेल. हे बघा, माझ्या नादाला लागायचं नाही. माझ्यासाठी माझं कुटुंब महत्त्वाचं आहे, माझ्या कुटुंबातील लोक महत्त्वाची आहेत. त्यासाठी अशा हजार ऐश्वर्यांना मी कायमचं सोडेल. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तुमचा आणि माझा संबंध संपला. आणि सारंग लगेच ऐश्वर्याच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचतो आणि ऐश्वर्याला बोलतो, चला निघा आणि कायमची आमच्या घरासमोरून वाट मोकळी करा, परत तुमची आम्हाला गरज नाही आहे. आणि तो ऐश्वर्याला जोरात ढकलतो आणि तिच्या तोंडावर दरवाजा बंद करतो. तेव्हा मात्र सयाजीराव बाहेरून ओरडतो, नानासाहेब रणदिवे, तुम्ही हे योग्य केलं नाहीत. तुम्ही या सयाजीच्या मुलीला बाहेरचा रस्ता दाखवलात. आता तुमच्या घरावर वादळच येतील आणि त्या वादळांना सामोरं जाता जाता तुमचे मात्र नाकीनव येतील. आणि ते ऐश्वर्याला घेतात आणि तिथून निघून जातात. तेव्हा मात्र जानकी नानांना बोलते, नाना बघितलं, जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही हेच खरं. कितीही यांना समजवलं, कितीही यांना संधी दिली तरीसुद्धा ही माणसं सुधारणार नाहीतच. तेव्हा लगेच नाना बोलतात, जाऊ देत ना जानकी. त्यावेळेला सारंग सर्वांसमोर गुडघ्यावर बसतो आणि माफी मागतो आणि सारंग सर्वांना बोलतो, मला माफ करा, माझं चुकलं. खरं तर मी असं वागायला नको होतं, पण माझं वागणं चुकीचं आहे मला कळलंय. प्लीज मला माफ करा, मला शेवटची एक संधी द्या, प्लीज प्लीज असं करू नका. तेव्हा मात्र नाना मोठ्याने बोलतात, एक मिनिट, तुला आमची माफी मागायची गरजच नाही.
एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा सारंग तू तुझ्या बायकोची साथ देत होतास आणि तुझ्या बायकोची साथ देत असताना तू योग्यच करत होतास. तू अजिबात काळजी करू नकोस सारंग, तुला कोणत्याच गोष्टीसाठी माफी मागायची गरज नाही. तेव्हा मात्र सारंग बोलतो, अजिबात नाही नाना, मी या घरात राहूच शकत नाही. नाना, माझं चुकलंय मला माहिती आहे आणि त्यासाठी मला या घरातून बाहेर पडणंच भाग आहे. नाना, मी काही दिवस का होईना पण गावाला जाऊन राहतो. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही काय बोलताय कळतंय तुम्हाला? सारंग भाऊजी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तेव्हा सारंग बोलतो, एक मिनिट जानकी वहिनी, मला जाऊ दे, मला अडवू नकोस जानकी वहिनी, मला कशाला अडवतेस, प्लीज जानकी वहिनी मला जाऊ दे. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी तुमची इच्छा, तुम्हाला मी अडवणार नाही सारंग भाऊजी. तुम्हाला जर का गावाला जाऊन राहायचं असेल, तुम्हाला जर का असं वाटत असेल की तुम्ही प्रायश्चित्त करताय तर तुम्ही नक्कीच जा. त्यावेळेला आजीसुद्धा सारंगसोबत जायला तयार होते. आजी सारंगला बोलते, जेवढं सारंगने हे सर्व केलंय तेवढाच वाटा माझासुद्धा आहे, त्यामुळे प्लीज मलासुद्धा जाऊ दे, मलासुद्धा अजिबात इथे थांबायची गरज वाटत नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आई बरं झालं तुझी चूक तुलाच कळली, तू सुद्धा जा. तेव्हा जानकी सारंगजवळ जाते, सारंगचा हात हातात घेते आणि सारंगला बोलते, सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला उद्या कसलीही गरज लागली तरी तुमची ही जानकी वहिनी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, तुम्हाला कसलीही काळजी करायची गरज नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यावेळेला मात्र जानकी सारंगला खूप धीर देत असते. जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, या घराचे दरवाजे तुमच्यासाठी कायम उघडे आहेत आणि कायम उघडेच राहणार. मला खरंच खूप भारी वाटतंय सारंग भाऊजी, आज आपण सगळे एकत्र आहोत, पण तुम्ही नका ना जाऊ. पण सारंग भाऊजी प्लीज एकदा विचार करा ना. तेव्हा लगेच सारंग बोलतो, नाही मला जाऊ देत, मला प्लीज अडवू नकोस. तेव्हा मात्र जानकीचा नाईलाज होतो आणि जानकी बोलते, ठीक आहे सारंग भाऊजी तुमची इच्छा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगला खरोखर पश्चाताप झालाय की सारंग नाटक करतोय? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.